हर भगत राजो चांगभलं, हर हर महादेवच्या जयघोषाने शेतशिवार दुमदुमला. उमरगा तालुक्यात वेळा अमावस्या उत्साहात साजरी. भारतीय संस्कृती ही प्रामुख्याने कृषीप्रधान संस्कृती आहे. सर्व प्राणीमात्रांची मूलभूत गरज म्हणजे अन्न. त्यामुळे मानवी जीवनात अन्नधान्याचे महत्त्व असल्याने वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या स्वतःसह जगाला जगविणाऱ्या शेतकऱ्यांनी सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी शेतात पांडव आणि काळ्या आईची सहकुटुंब मनोभावे विधिवत पूजा करून आप्त स्वकीय मित्रांसह वेळ अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली. महाराष्ट्रात विविध सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात, पण उमरगा तालुक्यात काही सण उत्सव असे आहेत की ते फक्त या सीमेलगतच्या तालुक्यातच साजरे केले जातात. मूळ कर्नाटकातील असलेल्या वेळी अमावस्या म्हणून साजरी होणारा सण दरवर्षी महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील शेतकरी साजरा करतात. धाराशिव, लातूर, सोलापूरच्या काही भागात साजरा होणारा कृषीप्रधान उत्सव आहे. प्राचीन काळापासून मराठी मार्गशीर्ष महिन्यात याचा अपभ्रंश होऊन येळवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतात. उमरगा तालुक्यात गुरुवारी सर्व शेतकऱ्यांनी मित्रपरिवारासह सहकुटुंब शेत गाठले. शेतातील झाडांभोवती ज्वारीच्या कडब्याच्या पेंढ्यांपासून तयार केलेल्या खोपीत पाच पांडव मांडून त्यांना गेरू व चुन्याचा रंग दिला. कडब्याच्या पेंढ्यांपासून तयार केलेल्या खोप लालसर रंगाच्या मखमली शालीने बांधली. त्यानंतर डालग्यातून आणलेले सर्व साहित्य खोपीसमोर ठेवून पांडवांसमोर हिरव्या कापडावर लक्ष्मीची पूजा मांडली. त्यानंतर भाजी, भजी, वांग्याचे भरीत, ऊस, पेरू, बोरे, शेंगदाण्याचे लाडू, आंबील, आंबट भात, ज्वारी आणि बाजरीचे उंड्याचा नैवेद्य दाखविला. हे वर्ष भरभरून पिकू दे, इडा पिडा टळू दे अशी प्रार्थना केली. त्यानंतर वाटीत आंबील घेऊन शेतातील पिकात शिंपडत हर बोलो भगत राजा, हर बोलो हर हर महादेव, महादेवाच्या नावानं चांग भलं असा जयघोष केला. तालुक्यातील गावात वेगवेगळ्या पद्धतीने जयघोष केला जातो. त्यानंतर मातीच्या नवीन माठात ज्वारीचे पीठ, लसूण, मिरची व ताकापासून बनविलेले आंबील, बाजरीचे उंडे, वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, आंबट भात, वेगवेगळ्या फळ व पालेभाज्या एकत्रित करून तयार केलेली चुलीवरची भजी, गव्हाची खीर, कोंदीच्या पोळ्या अशा विविध प्रकारच्या जेवणावर शेतकऱ्यांनी आप्तपरिवार मित्रांनी ताव मारला. शेतकरी सायंकाळी शेणाच्या वाळलेल्या गोवऱ्यावर मातीच्या किंवा तांब्याच्या लहान भांड्यात दूध व शेवया उतू जाईपर्यंत शिजवतात. दूध ज्या दिशेला उतू जाईल त्या दिशेला पुढील वर्षी चांगले पीक येईल असा समज असतो. विशेषतः दूध उत्तर दिशेला उतू गेले तर पिके चांगली येणार असल्याचा तसेच पुढील वर्षीचा अंदाज बांधतात. त्यानंतर ज्वारीच्या कडब्याची पेंढी पेटवून हातात पेटत्या पेढींसह पेंढीसह पिकाभोवती शेताला प्रदक्षिणा घातली. यामुळे पिकांवर इगिन अर्थात किडींचा प्रादुर्भाव होत नाही अशी शेतकऱ्यांची धारणा आहे. त्यानंतर सर्वजण सूर्यास्ताच्या वेळी आनंदाने घरी परतले. तत्पूर्वी सकाळपासून सर्व रस्ते वाहने, बैलगाडी, दुचाकी व पायी चालत जाणाऱ्या महिला पुरुषांच्या गर्दीने फुलून गेले होते. तर काही जण बैलगाडीसह मिळेल त्या वाहनांमधून सर्वजण शिवार गाठण्यासाठी धडपड करताना दिसून येत होते.
उमरगा शहरासह गावात अघोषित संचारबंदी, शेतशिवार माणसांनी फुललेले. वेळ अमावस्येच्या दिवशी पूर्वी बैलगाडीमध्ये सर्व साहित्य भरून घरचा सगळा लवाजमा बैलगाडी धडधड आदळत आपटत शेत गाठायचे. सध्या यांत्रिकीकरणामुळे शेतीत बैलांचा वापर कमी झाला असला तरी ग्रामीण भागात अनेक शेतकरी कुटुंब बैलगाडीतून तर व्यापारी, नोकरदार, लहान मुलं, कामासाठी बाहेरगावी गेलेले नागरिक मिळेल त्या वाहनाने शेत गाठतात. त्यामुळे दिवसभर शिवार माणसांच्या गर्दीने फुलून गेले होते. त्यामुळे शहरासह गावागावात सर्वत्र अघोषित संचारबंदीचे चित्र होते. वनभोजनाचा स्वाद, बाजरीच्या पिठाचे उंडे, बाजरी व ज्वारीच्या कडक भाकरी, सर्व प्रकारच्या पालेभाज्या, वटाणा, हरभऱ्याचे हिरवे दाणे, बेसन यापासून चुलीवर बनवलेली भाजी, भजी, वांगे, कांदा, लसूण पात व हिरव्या मिरच्या, गव्हा बाजरीच्या पिठाचे उंडे, बाजरी व ज्वारीच्या कडक भाकरी, सर्व प्रकारच्या पालेभाज्या, वटाणा, हरभऱ्याचे हिरवे दाणे, बेसन यापासून चुलीवर बनवलेली भजी, वांगे, कांदा, लसूण पात व हिरव्या मिरच्यांपासून तयार केलेले वांग्याचे भरीत, गव्हाची खीर, कोंदीच्या गोड पोळ्या व विविध पदार्थांसह आंबिलाचा शेतशिवारात वनभोजनाचा शेतकरी कुटुंबांनी मित्रपरिवारासह मनसोक्त स्वाद घेतला. प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा.